अवैध रेती तस्करीला विरोध केल्याने अजय कावरे या युवकावर तलवार व कोयत्याने हल्ला केल्याची घटना अमरावती जिल्ह्यातील आसेगाव पोलीस ठाण्याअंतर्गत परिसरात घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. अनिकेत वाट हा गावात विरूळपूर्णा येथील नदीवरून रेती तस्करीचा व्यवसाय करत असल्याने या तस्करीला गावातील नागरिकांनी विरोध केला असता याचा वचपा काढत अजय कावरे याला अनिकेत वाट यांनी आसेगाव पूर्णा येथे भेटायला बोलवून त्याच्यावर 10 ते 12 जणांनी तलवार, कोयता व लोखंडी रॉडने मारहाण केली असा आरोप अजय कावरे याने केला आहे. या प्रकरणी आसेगाव पोलीस ठाण्यात अनिकेत वाटसह त्याच्या मित्रावर गुन्हा दाखल झाला असून अनिकेत वाटसह तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. तसेच त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी देखील देण्यात आली आहे. अनिकेत वाट भाजपचा कार्यकर्ता असल्याने पोलीस थातूरमातूर कारवाई करणार असल्याचा आरोप करण्यात येत आहे.
माझं पूर्ण नाव अजय साहेबरावजी कावरे आहे. मी मुक्काम पोस्ट राजनापूर्णाला राहतो आणि तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. मी माझ्या गावामध्ये एक समाजसेवा करतो आणि माझ्यावर गुरुवारी हमला झालेला आहे. आणि हमला झाला तर मला पहिला फोन अभिजित तायडेचा आला होता की बा तू यांचं काही असं काही करू नको, त्यांचं जर करशील तर तुला भारी जाईल, आता तुला घरून उचलून आम्ही स्वतः घेऊन जाणार, तुला तुझ्या गावामध्ये 8 दिवस गाव दाखवणार नाही. नंतर मग मला अनिकेतचे कॉल आले. मला कमसे कम 12-13 कॉल आले. मी स्वतःहून एकही कॉल केला नाही त्याला. नंतर मला कॉल येऊन त्यानं बोलावलं मला चांगले आणि नंतर मी गेलो, त्याच्याकडे गेलो तर त्यांनी मला 10-12 जणांनी मधामध्ये घेरून घेतलं आणि आजूबाजूनं झाले. त्याच्यामध्ये झाल्यावर माझ्यासंग बोलचाल चालू केली तर तू तुझी समाजसेवा बंद कर आणि मी छोटी मोठी समाजसेवा करतो, जास्त काही मोठी आहे नाही, मी घरचा खूप गरीब आहे आणि माझी समाजसेवा अशी प्रहारमधूनच राहते, कोणाला ब्लड वगैरे लागो काही लागो मी अवेलेबल करून देतो, माझ्या इकडून जेवढं झालं तेवढं. नंतर त्यांनी मला बोलावून असं केलं की शिवीगाळ चालू केली. शिवीगाळ नंतर त्यांनी मला डायरेक्ट कॉलर पकडली की कॉलर पकडून डायरेक्ट त्यांनी मारहाण चालू केली. मारहाण चालू केली तर प्रशांत धवे जो आहे त्यांनी सगळ्यांना हत्यार आणून दिले गाडीमधून, कोयता वगैरे, चाकू, रॉड, तलवार, अनिकेतच्या हाती तलवार दिली आणि त्यांनी मला पाठीवर काही घाव मारले आणि अनिकेतनं स्वतः मला तो डोक्यावर तलवार मारली. जशी तलवार मारली तसंच मी बेशुद्ध पडून गेलो, मला काहीच आठवत नव्हतं. नंतर तिथं माझा मित्राला मी स्वतः कॉल केला. कॉल केल्यानंतर मी त्याला म्हटलं की माझ्यावर हमला झाला. तसंच माझा मित्र निखिल आला तिथं. निखिलनं मला पाहून त्याला आरोपी दिसले. आरोपी दिसले तर त्याच्यावर स्वतः दबाव टाकला त्यांनी की तू याला इथून घेऊन नको जाऊ, घेऊन जर जाशील तर तुझ्यावर पण असाच होईल जे याच्यावर झाला. आणि त्याच्यामध्ये अजून रिटर्न मला अभिजित तायडेचा फोन आला. अभिजित तायडेचा फोन आला की का रे, तुला समजून सांगितलं होतं मी तर तू त्याच्या म्हणतात अनिकेतच्या म्हणतात नको पडू, तरी तू पडून काय केलं, आता तुला अजून आम्ही त्रास देऊ. नंतर असं त्यांनी बोलून मी स्टेशनला गेलो आणि स्टेशनला माझा रिपोर्ट दिला. रिपोर्ट दिल्यानंतर त्यांनी मला अचलपूर रेफर केलं. रेफर केल्यानंतर डबल मी ठाण्यामध्ये आलो की साहेबाला एकच म्हटलं की माझा रिपोर्ट घ्या, मला खूप त्रास होत आहे आणि माझा जो घाव आहे तो पण खूप जास्त वाढलेला आहे आणि माझं ब्लड पण चालू होतं. नंतर ते साहेब लोक म्हणत होते की तू आधी दवाखाना कर, दवाखाना कर. आणि मला लागलेलं पण खूप आहे, जास्त नाही आहे. माझी पूर्ण टी शर्ट भरलेली आहे लदलद आणि पाठीवर पण माझ्या घाव मारलेले होते त्यांनी.